संदीपकाची गुरुभक्ती. शंकराला आश्चर्य वाटले. तो वैकुंठास गेला. तेथे विष्णूला व सर्व देवांना संदीपकाचा वृत्तांत सांगितला. विष्णूला मोठे नवल वाटले. त्या गुरुशिष्यांना भेटण्यासाठी तो स्वतः काशीस आला. संदीपकाची गुरुसेवा पाहून परम संतुष्ट झाला. त्याने संदीपकाला दर्शन दिले व म्हणाला, तुझी एकनिष्ठा सेवाभक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे. गुरुभक्त शिष्य मला जीव की प्राण वाटतात. मी त्यांचे सर्व मनोरथ पुरवितो. तेव्हा तूही वरदान मागून घे. संदीपक म्हणाला, देवा, गुरु हेच माझे सर्वस्व आहे. माझ्यासाठी गुरु हाच देव, गुरु हेच तीर्थ, गुरुसेवेचा हाच परमार्थ आहे. गुरु वाचून कोणीही मोठा नाही. माझ्या गुरूंनी मला सर्व काही दिलेले आहे. हे प्रभू, हजारो वर्षे तपश्चर्या करणाऱ्यांनाही तुम्ही दर्शन देत नाही, तेथे मी तुमचा भक्त असूनही मला दर्शन दिलात. यातच गुरुमाहात्म्य किती थोर आहे हे स्पष्ट होते. म्हणून तुम्हाला काही द्यायचेच असेल तर माझी गुरुभक्ती अधिकाधिक दृढ होऊन माझ्या हातून उत्तरोत्तर चांगली गुरुसेवा घडावी यासाठी आशीर्वाद द्या. ते ऐकून विष्णूला परमानंद झाला. तो म्हणाला, संदीपका, तू धन्य आहेस, धन्य तुझी भक्ती. अरे, गुरुची मातापित्यांची सेवा करणारे पर्यायाने आमचीच भक्ती करीत असतात. सर्व वेदशास्त्रे हेच सार आहे. आम्ही गुरुसेवकांच्या अधीन असतो. म्हणून सर्व उपासकामध्ये गुरुसेवाच श्रेष्ठ आहे. गुरु म्हणजे परब्रह्म, गुरु म्हणजे अमृताचा सागर. अखंड गुरुस्मरण करणारे त्रैलोक्यात पूज्य होतात, निजकीर्तीने अमर होतात. तुझी गुरुभक्ती व गुरुसेवा सतत वृद्धिंगत राहील असा मी तुला वर देतो.